अय रिया, काय करायली? बर्फ कमून काढायला लागली फ्रीज मधला?
माझा डोळा जळून गेला होता.
काय झालं डोळ्याला? दाखव इकडे एक मिनिट.
भगर करत होती.
हा.
तूप हे झाला डोळ्यावर.
काय चटका बसला का?
हम्म.
मग जपून करायचं ना.
एक ते काय म्हणते, गुळी. गुळी बंद.
हा. हा.
गुळी बंद असं मोठं वाला.
बर.
ते लागलं.
मग जपून करायचं रे.
होय. मग तुम्ही करा की, तुम्ही मदत करायचं ना बायकोला.
काम तुम्ही कसे करतात बरं? इकडं बघू शकता मित्रांनो, ही रिया भगर करत होती. भगर करताना तिला चटका बसला डोळ्याला. म्हणून काय करायला बर्फ लावायली का?
हम्म.
बर्फ लावल्यानं काय होतंय? राहतंय का?
जळाले.
बर्फ लावल्यानं राहतंय का?
हा, थोडं हे होते ना.
फरक पडतंय का?
हम्म.
अरे चांगलंच पोळालं ना रिया, लेट चटका बसला ना तुला.
असं व्हाईट राऊंड आलंय गुळी.
गनिमत येडे डोळ्याला लागलं नाही माहिती का?
ನಿಮಗ್ರ ಏನ್ ತಿಳಿಯಲ್ ಜರ ಹೆಂಡತಿ ಮದತ್ ಮಾಡೋದ್ ಅಡಿಗೆ.
मदत मदत.
ನಿಸ್ತ ವಿಡಿಯೋದಾಗ ಇರ್ತ್ರ ಯಾವಾಗ ನೋಡಿದಾಗ ಅವಾಗ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೋತ.
मदत करतोय की राव मी. बरं, आपापलं काम नीट करायला पाहिजे माणसानं.
ಹೆಂಡತಿ ತಕ್ಲೀಫ್ ಆಗತ್ತದ್ ನೋಡ.
माझ्या माझ्या कामामध्ये मी थोडंच बोलित तुला मदत करायला.
हो.
हम्म. हो.
ನಿಮ್ಮ ಮಮ್ಮಿ ಪಪ್ಪ ಬರ್ತಾರ.
इकडं बुवा लय लागले काय की रे.
हम्म.
हम्म? जपून करायचं रे.
आता व्हिडिओ मध्ये असणार ना.
अं? <laughs>
काळ पण पडलं, इथं पण पडलंय. पण इथं राऊंड आलंय.
तसं नाही करायचं, जपून करायचं.
तुमच्याशी बोलत बोलत तुम्हाला आवाज देत होती.
तुला कोण सांगितलंय मग स्वयंपाक करताना?
तुम्हाला आवाज देत होती मी.
स्वयंपाक करताना तुला कोण सांगितलंय बोलायला?
पण तुम्हाला आवाज देत होती, महान माणूस.
महान माणूस मी नाही, तू येस. आज पोळून घेतलंस म्हणल्या माणूस कोण, महान कोण आहे?
महान नवरा.
तूच आहेस.
माझ्या मम्मीला फोन लावणार असेल ना.
तसं नको करू, ते म्हणते ना हाणलं काय जावायनं. हा.
म्हणून अळ्या पडत.
हम्म.
असं आम्ही काय करत होते, बॉटल मध्ये बॉटलचं ढक्कन असतंय ना, त्याच्यात पाणी करायचं, डोळा असं उघडायचं, टाकायचं.
हो.
ते काय टीचर येत होते तेव्हा म्हणायचे, हिने मला हाणली, माझी मैत्रीण हाणली, असं एक टाकायचं लई मजा.
मग मॅडम मॅडम लय बोलत असते ना मग.
हा, होमवर्क चुकत होत.
बर.
बघा तो किती होत.
रडू नको, जाऊ दे जाऊ दे, होत असते काम करताना.
नाही, खरं शपथ दुखायले, तुम्हाला काय माहिती.
हम्म.
दुखायले हा.